CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सोशल मिडीयावर नको ते आरोप लावून बदनाम करण्याचा विरोधकांचा प्रयत्न. अनिल ठाकरे व देवेंद्र कोठेकर यांनी पत्रकार परिषदेत विरोधकांनी लावलेल्या आरोपाचे केले खंडन. नको ते आरोप लावून सोशल मीडियावर पोस्ट करून आमची बदनामी करण्याचा विरोधकांचा डाव असून त्या सर्व आरोपाचे आम्ही खंडन करतो, असे दिनांक 20 जुलै रोजी गंगाभवन रामटेक येथे आयोजित पत्रकार परिषदेत श्री देवेंद्र तुलसीराम कोठेकर व श्री अनिल बालकराम ठाकरे यांनी पत्रकारांसमोर आपली व्यथा मांडली. माझ्याकडे स्कॉर्पिओ गाडी असून ती गाडी बुकिंगवर चालवून त्यावर उदरनिर्वाह करीत असतो. दिनांक 28 जून 2025 रोजी मोहगाव, मध्य प्रदेश येथे झालेल्या चोरीशी आमचा कोणताही संबंध नसून केवळ त्यात कन्हान गोंडेगाव WCLमध्ये कार्यरत असलेला इरफान खान याने माझी स्कॉर्पिओ गाडी पांढुर्णा गावापर्यंत जाण्या येण्यासाठी बुकिंग केली होती. चोरीचे प्रकरण घडले त्यावेळी आम्ही दोघेही पांढुर्णाजवळील धाब्यावर थांबलो होतो. तेथून इरफान खान दुसऱ्या आर्टिका कारने निघून गेला होता. मोहगाव व पांढुर्णा या गावातील अंतर 30 किलोमीटर आहे. आम्हाला पोलिसांनी संशयास्पद विचारपूस केली. त्यांना संपूर्ण सत्य घटनेची जाणीव झाल्यानंतर आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे व मुख्य आरोपींना जेलमध्ये टाकलेलं आहे. बुकिंगवर स्कॉर्पिओ गाडी चालविणे माझा व्यवसाय असून इरफान खान यांनी त्या दिवशी माझी गाडी बुक केली असल्याने आमच्या विरोधकांनी नको ते आरोप लावून सोशल मीडियावर पोस्ट करून आमची बदनामी ते करीत आहेत. त्या सर्व आरोपाचे आम्ही खंडन करण्याकरिता पत्रकार परिषद आयोजित केल्याचे देवेंद्र कोठेकर व अनिल ठाकरे यांनी सांगितले. CT India न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल
मी अनिल बालकराम ठाकरे. माझी गाडी 28 तारखेला इरफान अली गोंडेगाव माईन यांनी बुकिंग करता नेली होती. तिथून आम्ही आमडी फाट्याहून त्याला उचललं. आम्ही पांढुर्णा ह्या गावी जातो म्हणून त्यांनी सांगितलं. आम्ही दोघंही मिळून सोबत गेलो होतो आणि तिथून 2 किलोमीटर पहिले धाब्यावर आम्हाला थांबवलं. त्यांची अर्टिगा घेऊन त्यांच्यासोबत जे दुसरे लोक होते ते लोक सोबत येऊन मग त्यांच्या अर्टिगामध्ये गावला गेले. तुम्ही थांबा थोडा वेळ, आम्ही येतो, हा शब्द त्यांनी म्हटलं आम्हाला. त्याच्यानंतर त्यांनी मग म्हटलं का 9 वाजता नंतर आले, मग जेवण केलं धाब्यावर. धाब्यावर जेवण केल्यानंतर 12 वाजता ते लोक म्हणे तुम्ही इथंच आराम करा, आम्ही येतो. मग ते गेले. त्याच्यानंतर मग ते लगेच 3 वाजता वापस आले. वापस आले आणि त्यांनी म्हटलं मला का तू चाल आता आपण निघून जाऊ. आमडी फाट्यावर त्याला आम्ही सोडलं 4:45च्या दरम्यान आणि 6 वाजता मी घरी पोहोचलो. मग आम्हाला माहीत झालं 10 दिवसानंतर पोलीस जेव्हा आली, पोलीस जेव्हा आल्यानंतर माहीत झालं का तिथं चोरी झाली.
10 दिवसानंतर. मग
चोरी झाली, मग आम्हाला त्यांनी संशयावर उचलून नेलं आम्हाला.
विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर त्यांनी म्हटलं, तुमची गाडी कुठे होती? मी त्यांना म्हटलं की माझी गाडी त्या त्या धाब्यावर त्या वेळेपर्यंत होती. ते लोक ऐकले नाही, लगेच आमची गाडी पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
मग आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी, आमची निर्दोष आहोत अशी आमची मागणी आहे.
आम्ही निर्दोष आहोत.